राज्यातील सत्ताधाऱ्यांवर टीका करणाऱ्या, स्पष्टवक्त्या, मराठी, इंग्रजी, हिंदी भाषांवर प्रभुत्व असणाऱ्या, उत्कृष्ट भाषणशैली असणाऱ्या, ठाकरे गटाची बाजू आक्रमकपणे लावून धरणाऱ्या आणि ठाकरे गटाच्या फायर ब्रँड नेत्या अशी ओळख असणाऱ्या ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना एका भाषणात बोलत असताना त्यांच्या भावना अनावर झाल्या आणि त्यांना रडू कोसळलं. मात्र सुषमा अंधारेंना अश्रू का अनावर झालेत आणि त्यामागं काय काय कारणं आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. साताऱ्यात भारतीय भटके विमुक्त विकास आणि संशोधन संस्था पुरस्कार वितरण सोहळ्याच्या आयोजन कार्यक्रमात सुषमा अंधारे बोलत होत्या. यावेळी या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे सुद्धा उपस्थित होते आणि कार्यक्रमात बोलत असताना सुषमा अंधारे यांना शरद पवारांसमोर अश्रू अनावर झालेत. या कार्यक्रमात बोलत असताना अंधारे यांनी काही मुद्दे मांडलेत. त्यात या देशात वाघांची, हत्तीची गणना होते, मात्र भटक्यांची जनगणना व्हावी असं सरकारला वाटतच नाही, त्यामुळे आमची अवस्था ही जनावरांपेक्षा वाईट आहे, हा मुद्दा मांडताना सुषमा अंधारे भावूक झाल्या. तर आजच्या होणाऱ्या जागतिकीकरणात भटक्या विमुक्त जाती या विस्थापित झाल्यात आणि काही काही जाती तर सामान्यपणे लोकांना माहिती सुद्धा नाहीत असंही त्यांनी यावेळेस बोलून दाखवलं. यावेळी सुषमा अंधारे यांनी अजून एक मुद्दा मांडला, तो म्हणजे त्यांनी यावेळी सांगितलं की माझं म्हणजे सुषमा अंधारे यांचं MA पर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना संगणक पाहायला मिळाला आणि आज अशी स्थिती आहे की शहरातील लोकांना वयाच्या 5व्या ते 6व्या वर्षी संगणक हाताळायची संधी मिळते. जर भटक्या जातीतील लोकांना संधी मिळाली तर ती लोकं खूप मोठी होतात, असंही सुषमा अंधारे यांनी यावेळी बोलून दाखवलं. तर सुषमा अंधारे यांनी पुढचा मुद्दा असा मांडला की माझी अडचण अशी होते की मी कितीही जरी ओरडले तरी माझा आवाज लोकांपर्यंत जात नव्हता, मात्र उद्धव साहेबांचे मी आभार मानते, त्यांनी मला माझे मुद्दे मांडण्याची संधी दिली. तर सुषमा अंधारे यांना अश्रू अनावर होण्यामागे असंही एक कारण आहे की सत्ताधारी आमदार हे खालच्या भाषेवर जाऊन माझ्यावर टिप्पणी करत असताना एकाही पोलीस ठाण्यात त्यांच्या विरुद्ध तक्रार लिहून घेतली गेलेली नाहीये. तर सभागृहात आपण सगळेच विरोधी पक्ष म्हणून बाकावर बसतो, तेव्हा विरोधी पक्षाच्या नेत्यांनी माझ्यावरील वक्तव्याविरोधात तक्रार का नोंदवली नाही आणि माझं जर काही चुकत असेल तर कान पकडा, मी लाख वेळेस माफी मागायला तयार आहे, असंही म्हणत सुषमा अंधारे ढसाढसा रडल्यात. तर या भाषणात बोलताना पुढे अंधारे म्हणाल्यात की आमचा असाही कोणी आधार नाहीये आणि मी मंत्रीपद वगैरे डोक्यात ठेवून राजकारणात आलेलीच नाहीये, तर भटक्यांना आधार असावा, आमचे प्रश्न मांडणारं कुणीतरी असावं, याच उद्देशानं मी राजकारणात आल्याचं अंधारे यांनी यावेळी स्पष्ट केलं. तर या कार्यक्रमाला शरद पवार उपस्थित असल्याने साहेबांना या सगळ्या गोष्टी साहेबांच्या समोर आल्या पाहिजेत असं यावेळी सुषमा अंधारे यांनी बोलून दाखवले. सुषमा अंधारे यांना अश्रू अनावर झाले त्यावेळेस त्यांनी त्यांच्यासोबत दिल्लीत घडलेल्या एका घटनेची आठवण करून दिली आहे. ही आठवण सांगताना सुषमा अंधारे म्हणाल्यात की पवार साहेबांना हे लोक आधारवड मानतात.
शरद पवार यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता, त्यावेळेस सुषमा अंधारे यांनी त्यांना एक पत्र लिहिलं होतं. तर हे पत्र यावेळेस त्यांनी वाचून दाखवलं आणि त्यानंतर बोलताना अंधारे म्हणाल्यात की माझ्यासारख्या अत्यंत तळागाळातून आलेल्या मुलीसाठी काय काय केलं आणि काय नाही हे मी सभागृहात सांगू शकत नाही, मात्र पवार साहेबांमुळेच माझं कुटुंब आज सुरक्षित आहे. मी ज्यावेळेस अडचणीत होते त्यावेळेस मी अनेक नेत्यांना कॉन्टॅक्ट केला, पण त्यांनी 4-4 महिने माझे मेसेज सुद्धा पाहिले नाहीत. मात्र पवार साहेबांना मेसेज केल्यानंतर त्यांचे स्वीय सहाय्यक सतीश राऊत यांनी अगदी मोठ्या भावासारखा मला मदत केली आणि माझा फोन हा शरद पवारांपर्यंत पोहोचवला. तर या एकाच फोन नंतर मी पुढच्या 6 तासात दिल्लीमध्ये शरद पवार यांच्यासमोर उभी होते. त्यावेळी शरद पवारांनी माझी अडचण ऐकून घेतली आणि एका कुटुंब प्रमुखासारखा मला आधार दिला. एकंदरीत ही सगळी कारणं पाहता सुषमा अंधारे यांना अश्रू अनावर झाले आणि त्या ढसाढसा रडल्या असं स्पष्ट होतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा.